सिल्व्हर लोटस स्कूलचा बावीसावा वर्धापन दिन साजरा. सिन्नर येथील सिल्व्हर लोटस स्कूलचे संस्थापक दिलीप बिन्नर यांच्या अध्यक्षतेखाली शाळेचा बावीसावा वर्धापन दिन, लोकमान्य टिळक आणि चंद्रशेखर आझाद यांची जयंती अतिशय आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली. या प्रसंगी शाळेच्या संचालिका सोनल बिन्नर, प्राचार्य मनीषा गुरुडे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावकर, शिक्षक अशोक गायकवाड, भारत मांडे, शिक्षिका शिला नन्नावरे आदी मान्यवर उपस्थित होते. विद्येची देवता सरस्वती व महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, चंद्रशेखर आझाद यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शाळेतील संगीत शिक्षक भारत मांडे व गीतमंच यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत गीत गाऊन स्वागत केले. तसेच शाळेतील इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी काव्या पाटोळे व इयत्ता नववीची सुमन यादव यांनी शाळेबद्दल तसेच लोकमान्य टिळक व चंद्रशेखर आझाद यांच्याबद्दल आपले विचार व्यक्त केले. विद्यार्थ्यांप्रमाणे शाळेतील शिक्षिका मयुरी दाभाडे व संगीता कदम यांनी देखील विद्यार्थ्यांना वर्धापन दिन म्हणजे नेमकं काय याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. तसेच लोकमान्य टिळक व चंद्रशेखर आझाद यांच्या इतिहासातील कार्यावर दृष्टिक्षेप टाकला. अध्यक्षीय भाषणात बोलताना शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर यांनी आजी माजी सर्व शिक्षक व विद्यार्थी यांचा उल्लेख करून शाळेच्या या उत्तुंग यशामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे असे सांगितले. तसेच लोकमान्य टिळक व चंद्रशेखर आझाद यांच्या जयंतीचे औचित्य साधून आपण जयंती का साजरी करतो आणि त्यातून विद्यार्थ्यांना कोणते गुण रुजवले जातील, तसेच आदर्श विद्यार्थी कसा घडवता येईल हे बघावे असे सांगितले. शाळेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून शाळेत विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. त्यामध्ये ज्युनियर के जी ते चौथीपर्यंत चित्रभरण स्पर्धा व पाचवी ते दहावीपर्यंत भेट कार्ड बनवणे स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. तसेच शाळेचा वर्धापन दिन म्हणून विद्यार्थ्यांनी आपल्या वर्गखोल्या आकर्षकपणे सजवल्या होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रेवती कदम यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहल घुले यांनी केले व उपस्थितांचे आभार पूनम बोडके यांनी मानले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या अनमोल सहकार्यातून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.